नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सध्या मेथी आणि मटार याचा सीझन चाललेला आहे. बघा, मार्केटमध्ये मेथी आणि मटार खूप स्वस्त दरामध्ये मिळतात. तर आज मी मेथीचीच एक भन्नाट अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जी की मोठमोठ्या रेस्टॉरंटमध्ये आणि हॉटेल्समध्ये खूप महागडी असते आणि ती खूप चालते. तर तीच आज आपण बनवणार आहोत. तर एक युनिक अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी इथं पहा, मी मेथी स्वच्छ धुवून छोटी छोटी कट करून घेतलेली आहे. बघा, आता कढईमध्ये तेल टाकून जिरा आणि लसूण याची फोडणी टाकलेली आहे, ती व्यवस्थितपणे परतून द्यायची आहे. आणि त्यानंतर आपण जी छोटी कट करून घेतलेली मेथी आहे त्यामध्ये ॲड करायची आहे आणि ही आता परतून घ्यायची आहे. बघा, परतली की काय होतं तर मेथीचा कडवटपणा निघून जातो आणि आपली मेथी ग्रेव्हीमध्ये एकदम टेस्टी अशी लागते. आता ही आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. बघा, व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. त्याच्यामधलं पाण्याचं प्रमाण कमी झाले पाहिजे आणि त्याचा कडवटपणासुद्धा निघून जातो. बघा, यानंतर मी इथं मटार घेतलेले आहेत. बघा, वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये थोडा वेळ बॉईल करून घ्यायचं आहे. मटार बॉईल केले ना ते सॉफ्ट होतात आणि ते कचकच लागत नाहीत. आता मेथीसुद्धा आपली इथं एकदम छान अशी परतून घेतलेली आहे, ती काढून घेऊया. आणि ही रेसिपी एकदम वन मील पॉट आहे बघा, म्हणजे एकाच भांड्यामध्ये होऊन जाते. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करून आपल्याला ही मेथी जी की ग्रेव्हीमध्ये बनते त्या ग्रेव्हीसाठी एक पेस्ट बनवायची आहे, एक मसाला बनवायचा आहे, ज्याच्यामध्ये एक मोठा कांदा चिरून टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आलं आणि लसूण ॲड केलेला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. बघा, याचीच आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. हॉटेलमध्ये ग्रेव्हीसाठी जशी बनवतात ग्रेव्ही तीच ग्रेव्ही आपल्याला बनवायची आहे. याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो टाकलेला आहे, 4-5 काजू पण टाकायचे आहेत, जेणेकरून आपली भाजीला एकदम क्रीमी अशी बनेल आणि काजूची एकदम स्वीट अशी टेस्ट येईल. आता हे आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतायचं आहे. टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावा त्यासाठी चिमूटभर मीठसुद्धा वरतून ॲड करायचं आहे आणि थोडा वेळ झाकून वाफ घ्यायची. एक वाफ झाली की ते सॉफ्ट होतं आणि याची एकदम स्मूथ अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा, तर झाकून ठेवूया. काही नाही, 2 मिनटात आपला जो कांदा आणि टोमॅटो असतो तो सॉफ्ट होऊन जातो. बघा, सॉफ्ट झालेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ह्याची एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घेऊया आणि लगेच आपली याच मसाल्यामध्ये ग्रेव्ही रेडी होते. तर चला आपण हा मसाला मिक्सरला वाटून घेऊया.
थोडंसं पाणी ॲड करूया आणि याची बघा मस्त अशी पेस्ट रेडी झालेली आहे, स्मूथ अशी. आता आपले वाटाणे मटारसुद्धा एकदम सॉफ्ट झालेले आहेत बघा, ते काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून गरम करायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये तुम्हाला हव्या तेवढ्या 2-3 हिरव्या मिरच्या टाका, छोट्या छोट्या कट करून. जेवढं स्पायसी हवं आहे तेवढ्या मिरच्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मी इथं 3 ते 4 मिरच्या ॲड केलेल्या आहेत बघा. आता ह्या व्यवस्थितपणे परतून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये आता बॉईल केलेले जे मटार आहेत ते ॲड करूया आणि थोडंसं परतून घेऊया, जेणेकरून मस्त अशी टेस्ट येईल. आणि हे परतताना फ्लेम लो ठेवायची आहे. हाय फ्लेमवर वाटाणे उडून आपल्याला पोळू शकतं, त्यासाठी काय करायचं, लो फ्लेमवर वाटाणे असे थोडेसे फ्राय करून घ्यायचे. याच्यानंतर आपण जी पेस्ट बनवून घेतली होती ती याच्यामध्ये ॲड करूया आणि ती व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे बघा. आणि याच ग्रेव्हीमध्ये एकदम भन्नाट अशी आपली मेथी मटर मलाई ही भाजी बनून जाते. खूप मस्त एक नंबर अशी टेस्ट देते बघा. जिथं तुम्ही एक चपाती खाल तिथं 2 खाणार, 3 खाणार आणि तुमच्या घरच्यांना ही भाजी एकदा खाऊ घाला बघा, सतत मागत राहणार. आता पहा तेल सुटलेलं आहे, पेस्ट आपली चांगली परतली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. 1 चमचा धनेपूड ॲड केलेली आहे बघा. एकदम चिमूटभर हळद टाकायची आहे, जेणेकरून कलर मस्त असा येईल. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लाल चटणी वापरायची आहे. मी इथं 1 मोठा चमचा लाल चटणी यूज करत आहे बघा, त्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर थोडंसं मीठसुद्धा ॲड करायचं आहे, चवीपुरतं मीठ वापरायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. मेथी मटर मलाई बघा, जसं नाव तशी टेस्ट, खूप मस्त भाजी होते बघा ही. आता याच्यामध्ये आपण जी परतून घेतलेली मेथी आहे ते ॲड करायची आहे. थोडा वेळ त्याला मिक्स करत राहायचं, जेणेकरून जो ग्रेव्हीसाठी आपण बनवलेला मसाला आहे तो या मेथीला लागेल आणि त्याची टेस्ट त्याच्यामध्ये उतरेल. याच्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त पातळ हवी असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवा आणि जर थिकच हवी असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. ही भाजी घट्टच असते बघा, म्हणजे थिकच असते ह्याची ग्रेव्ही. तर जास्त पाणी वापरूच नका, थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे आणि खूप वेळ शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून मसाल्याची त्या मेथीची त्यामध्ये टेस्ट उतरली पाहिजे. खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे बघा, ज्याच्यामध्ये मेथी आहे, मटार आहेत, आणखीन कांदा, टोमॅटो, काजू असे खूप सारे आहेत, त्याच्यामुळं हे हेल्दीसुद्धा आहे. हॉटेल्स आणि रेस्टॉरंटमध्ये खूप महागडी अशी भाजी आहे, जी की आपण घरीच बनवू शकतो आणि रेस्टॉरंटला मागे पाडेल अशी भन्नाट चव देते बघा. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आता लो फ्लेमवरती आपल्याला ही बॉईल करून घ्यायची आहे. जशी बॉईल होईल तसा त्याचा कलरही बदलू लागतो बघा. सध्या मार्केटमध्ये मेथी मटार खूप स्वस्त आणि जास्त प्रमाणात आहेत. जोपर्यंत अवेलेबल आहेत तोपर्यंत ते आणा आणि त्याची अशी नवीन अशी रेसिपी ट्राय करा. रोज तीच सुकी मेथीची भाजी खावीशी वाटत नाही, तर अशी नवीन काहीतरी युनिक अशी रेसिपी बनवायची. आता याच्यामध्ये आपल्याला मलाई म्हणजेच दुधाच्या वरची जी साई आहे ती आणि अर्धा कप दूध असं एकदम मिक्स करून घालायचं आहे बघा, जेणेकरून क्रीमीनेस येतो, आपल्या ग्रेव्हीला मस्त अशी टेस्ट येते मलाईची. मी इथं थोडीशी मलाई ॲड केलेली आहे. त्यानंतर थोडासा गरम मसालासुद्धा टाकायचा आहे बघा. तुम्हाला नसेल आवडत तर स्किप करू शकता. आता हे मिक्स करून उकळून घ्यायचं आहे.
लो लो फ्लेमवरती खूप वेळ उकळून घ्यायचा आहे. बघा, झाकण ठेवूया आणि वेट करूया. 10 मिनिट उकळून द्या. त्यानंतर आपली मेथी मटर मलाई एक नंबर अशी भाजी रेडी होते. पराठा, चपाती किंवा रोटी, नान याच्यासोबत तुम्ही सर्व करा. खूप एक नंबर असं कॉम्बिनेशन आहे बघा. हॉटेलचा फील घरीच. तर पहा, आपली मेथी मटर मलाई ही भाजी रेडी झालेली आहे. बघा काय कलर आणि काय टेक्स्चर आहे, मस्त एक नंबर. बघा, मस्त क्रीमी, स्वीट, थोडीशी तिखट अशी टेस्ट देते. चला, आपली भाजी रेडी झालेली आहे. आता सर्व करून घेऊया. बघा कसला मस्त कलर आणि कसलं टेक्स्चर आहे. बघा, बघताच तोंडाला पाणी सुटेल असे. आपली ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. बघा कसला भारी थिकनेससुद्धा आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेवटी मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.